येळकोट येळकोट जय मल्हारच्या नावाने जयघोष करीत बेल भंडारा उधळीत बुधवारी पहाटेपासून खंडोबा मंदिरात घटस्थापना झाली व यात्रेस सुरुवात झाली. व्यावसायिक तसेच भाविकांना दर्शनासाठी अडचण येऊ नये म्हणून सफाई करण्यात आली आहे. पोलिसांचा बंदोबस्त, मनपा आरोग्य केंद्राचे पथक, समाजसेवकाची टीम, अग्निशामक विभागाची गाडी तसेच स्वच्छता आणि औषध फवारणी करणाऱ्या पथकाची स्वच्छतेवर नजर राहील. वाहतूक सुरळीत राहण्यासाठी बंदोबस्त करण्यात आला. मंदिर व पोलिसांच्या मदतीने केले जाणारे सर्व बंदोबस्त. मंदिर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना जॉब दिले जाणार असून मंदिरात खंडोबा मूर्तीवर फुलांनी सजावट करण्यात आली. स्वयंसेवकाची फौज देखील तयार करण्यात आली आहे अशी माहिती मंदिर प्रशासनाकडून देण्यात आली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
Khandoba देवस्थानची 3 वर्षापूर्वी निवड केली होती आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जो पहिला अहवाल आम्ही मंदिराचे अध्यक्ष आणि सचिव साहेबराव पळसकरजी आणि रमेश चोपडे साहेब यांना आम्ही सादर केला होता आणि त्या अनुषंगाने maharashtra शासनाचे खरं तर आपण धन्यवाद मानले पाहिजे की त्यांनी मंदिर पुनर्जीवन विकास अंतर्गत या मंदिराला भरघोस असा निधी दिलेला आहे. आपल्याला नक्कीच अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील पुनर्वैभवित मंदिर या ठिकाणी लवकरच बघायला मिळेल. आपण बघत आहात की ह्या मंदिराची खालची जी बाजू आहे तर ही दगडामध्ये आहे आणि वरची बाजू जी तर ही वीट बांधकामामध्ये आहे. त्या काळची एक ऐतिहासिक बारवसुद्धा ह्या मंदिराच्या बाजूला सापडते, जे की एक स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. आपण ह्या ठिकाणी जर बघितलं तर देवाचे 10 अवतार.
चंपाषष्ठी यात्रा दिनांक 18/12/2023 ते 20/12/2023 पर्यंत होणार आहे. तत्पूर्वी आपली आज घटस्थापना 13/12/2023 पासून आज यात्रेला प्रारंभ झालेला आहे आणि ह्या यात्रेमध्ये महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, मराठवाडा ग्रामीण भागातून कमीत कमी 5 लाख लोक या यात्रेला दर्शनाकरता येतात आणि यात्रेला येणाऱ्या भाविकांचे देवस्थानतर्फे अतिशय चोख अशी या ठिकाणी सुव्यवस्था ठेवलेली आहे. त्यांना रांगेत दर्शन देण्याकरता कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे इथं पोलीस डिपार्टमेंट आणि आमचे गावातील स्वयंसेवक आणि देवस्थानचे पूर्ण विश्वस्त कमिटी या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करत आहे. आताच आपल्या maharashtra शासनाने आपल्याला 2018 ते 19मध्ये जे आपल्याला 8 मंदिरामध्ये आपले खंडोबाचं मंदिर हे त्यामध्ये समाविष्ट केले आणि त्या अनुषंगाने maharashtra शासनाकडनं आपल्याला 60 कोटी रुपये या ठिकाणी उपलब्ध झाले आणि त्या अनुषंगाने 10 कोटीमध्ये या ठिकाणी कामाला सुरुवात झाली. सर्वप्रथम या ठिकाणी जी जीर्ण झालेली दीपमाळ होती ती पूर्ण उतरवून जशाच्या तशी त्याचप्रमाणे जशी होती जुनी त्याप्रमाणे या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे व तिचंही काम आज पूर्ण झालेले आहे. त्याप्रमाणे मंदिराचे जे वीटकाम होतं, अहिल्याबाई होळकरच्या काळात जे जीर्णोद्धार झाला त्या विटाचे या ठिकाणी रासायनिक प्रक्रिया करून ते देखील पेंटिंग करून ते काम पूर्ण झालेले आहे. आणि यात्रा असल्यामुळे हे काम सध्या आम्ही स्थगित केलेले आहे देवस्थानने. यात्रा संपल्यानंतर पुन्हा हे काम सुरू होणार आहे.